बातमीपत्राला सुरुवात करूया महत्त्वपूर्ण बातमी. विधान परिषदेच्या निर्वाचित सदस्यांचा रविवारी शपथविधी होतोय. उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीमध्ये हा शपथविधी पार पडणार आहे. मिलिंद नार्वेकर यासाठी विधान भवनामध्ये दाखल झालेत. विधानसभा परिषद निवडणुकीसाठी अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात होते. रविवारी सकाळी अकरा वाजता विधान भवनात त्याचा शपथविधी होणार आहे. या महायुतीचे पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित गोरखे, योगेश टिळेकर, शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर, भावना गवळी, कृपाल तुमाणे आणि शिवबाटाचे मिलिंद नार्वेकर विजयी झाले होते. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेंद्र, आता विधान परिषदेच्या या संपूर्ण विजयी झालेल्या सगळ्यांचाच त्या ठिकाणी शपथविधी होणार आहे. या संदर्भात अधिकची काय माहिती आहे?
नक्कीच प्रशांत सर, आता पाहायला गेलं तर या ठिकाणी जे निर्वाचित जेवढे सर्व आमदार आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यामध्ये मिलिंद नार्वेकर हे सर्वप्रथम इथे आले होते, त्यानंतर सदाभाऊ खोत असतील, योगेश टिळेकर असतील, परिणय फुके असतील, पंकजा मुंडे, शिवाजीराव गर्जे, कृपाल तुमाणे, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर आणि आता ज्या आपल्या उपसभापती आहेत नीलम गोऱ्हे त्याही आता या काही वेळात पोहोचतील. त्यानंतर हा जो शपथ सोहळा आहे, समारंभ आहे, तो सुरुवात होईल. प्रशांत सर,
एकूणच हा सोहळा जो आहे हा नीलम गोऱ्हेंच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. अन्य जे महायुतीचे त्या ठिकाणी जे मंत्री असतील म्हणा किंवा अन्य कोणाची उपस्थिती त्या ठिकाणी जाणवते का?
पाहायला गेलं तर आता आमदार जे आहेत शिक्षक पदवीधर मतदारसंघातील अनिल परब हेही आता इथे आले आहेत आणि जे आमदार आहेत त्यांचे परिवार, कौटुंबिक आणि समर्थक या असे लोक इथे यांना आतमध्ये सभागृहात जागा दिली गेली. आणि पाहायला गेलं तर थोड्या वेळाने या सगळ्या समारंभाला सुरुवात होईल. ह्या ही जी निवडणूक होती ती थोडी ट्विस्ट झालं होतं. यामध्ये जे बारा आमदार होते आणि त्यापैकी अकरा आमदार निवडून आले आणि शेकापचे जयंत पाटील हे पराभूत झाले. हे सर्व पाहता आता जेवढे पण आमदार आहेत तेवढे सगळे आता इथे हजर झालेले आहेत. प्रशांत सर.